Beautiful morning with a beautiful breakfast, guys. Say hello.
Today's lovely breakfast.
किसके मूड में नहीं हो? क्या खा रहे हो आप सब?
हो हाँ.
पोहा. अशा रीतीने मस्त आम्ही आता ब्रेकफास्ट करत आहोत. Let's enjoy the breakfast of mine. हे शंकरपाळे आहेत. आता आम्ही चहामध्ये बुडून शंकरपाळे खाणार आहोत. तो हमारी चाय भी हो गई है.
वडापाव खाया है क्या आपने?
हैं? हाँ, खाया खाया.
वडापाव खाया?
पाववडा, लाडू. कशाचे लाडू आहेत?
डिंक लाडू आहे, माझ्या बायकोने बनवले.
डिंक लाडू. येस. अय्यो, सो स्वीट.
खाऊन बघा.
Yes guys, we have the shankarpali.
माझ्या आईने बनवले.
वा वा वा, clap for wife and I. So cute. ए, तू शंकरपाळे खातोयस ना?
आपल्याच मध्ये आवडतो.
व्हॉट? दाखव ना जरा. हड शाय, नो सिग्नल आहे का? जाऊ दे.
निघत.
शंकरपाळे टाकते. So and with shankarpali I will take the sip of tea. Taste कसा आहे? तो ये होटल में हम रुके हैं, होटल चौहान रिवर व्यू.
ॲटमॉस्फिअर खूप छान होतं, म्हणजे पाऊसही सुरू होता मस्त. मग काय, थोडंसं नौटंकी करून आम्ही फोटो वगैरे काढले आणि खूप मजा आली. अशा तऱ्हेने आज आमचा मस्त सुंदर हा प्रवास सुरू झालेला आहे. तर आज आम्ही जात आहोत Uttarkashi मध्ये, जे एक शिवगुफा आहे, एक प्राचीन मंदिर आहे, जे आहे prakteshwar mahadev यांचं मंदिर. म्हणजे हे यमुनोत्री महामार्गावर आहे, ब्रह्मखालजवळ. म्हणजे ना इथं नैसर्गिक शिवलिंग आणि त्याभोवती वाहणाऱ्या पाण्याची धार हे खूप जास्त बेस्ट अट्रॅक्शन आहे.
ये देख लो सर, ये पहाड़ी लेमन है, ये रेड कलर का होता है.
क्या बना रहे हो आप?
ये मैम पहाड़ी जूस है.
पहाड़ी जूस. अभी ये कौन सा स्पॉट है?
ये मैम shiv gufa.
shiv gufa.
ये देखो सर.
Now we are going to Shiv Gufa.
तरी आहे Uttarkashi आणि हे आहे प्रकटेश्वर पंचानन शिवगुफा, जे की Uttarkashi मध्ये ब्रह्मखाल महरगावमध्ये स्थित आहे. चला मग आपण जाऊया. इथं फक्त तुम्हाला काही पायऱ्या चढून वरती जावं लागतं, तसा क्राऊड होता, तर आमचा दोन तासानंतर नंबर लागलेला इथं. पण आजूबाजूचा परिसर जो आहे ना, खूप निसर्गरम्य आहे आणि खूप छान वाटतं तिथं. मीन्स ग्रीनरी आणि then छोटे छोटे वॉटरफॉल्स, खूप क्यूट, छान, मीन्स खूप भारी वाटतं तिथं.
तर आम्ही लाईनीत उभं राहिलो इथून आणि ही बघू शकता तुम्ही लाईन आहे आणि काही नाही, पटापट दर्शन होतं पुढे जाऊन. मग काय, आम्ही टाइमपास करत होतो, थोडे फोटो काढले.
काय करायचंय सांग.
हर हर शंभो.
तर आता आम्ही आलो आहोत शिवगुफा.
हा,
लाईन लागलेली आहे, त्याच्यामुळे वेट करतोय, लाईन खूप लांब आहे.
असं असं बोलण्यात येतं की इथे प्राचीन गुफा आहे शिव महादेवांची, ते बघण्यासाठी आम्ही आता आलो आलो आहोत.
या
आणि आमचा ग्रुप हा खास म्हणजे आम्ही त्याच्यासाठी खास आलेलो आहोत. आणि आमचं इथलं काही हे नव्हतं, तरी पण आम्ही दोन तास लाईन मध्ये उभे राहण्यासाठी आलो आहोत. हा,
या guys, that's love from Uttarkashi.
हे बघा, आता आम्ही आलेलो आहोत प्राचीन गुफा शिव मंदिर आता. आणि एवढी अशी गर्दी आहे आपल्या दिसते समोर, समोर दिसते बघा आपल्याला गर्दी समोर दिसून राहिलेली आहे.
एवढी अशी गर्दी आहे.
अरे अरे, व्हिडिओ चालू केलाय तू.
हा हा, ही बघा आमची. हा, यांना मराठी येत नाही, हे महाराष्ट्रीयन असून सुद्धा यांना मराठी येत नाही. यांना
Speaking Marathi.
नाही, हिला मराठी येत नाही, हे महाराष्ट्रीयन असून सुद्धा. बघा हिला, लक्षात ठेवा, हा चेहरा चांगला लक्षात ठेवा. महादेव, हर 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 महादेव.
तर इथं ना एक छोटं मंदिर आहे, इथं माता राणीचं मंदिर आहे, मास माता संतोषी आणि माता दुर्गाजी. तर तुम्ही दर्शन करून परत इथं दर्शन घेऊ शकतात. हे मंदिर मला खूप जास्त आवडलं आहे, मीन्स खूप वेगळेपणा आहे या मंदिरामध्ये आणि नैसर्गिक शिवलिंग आहे, त्यामध्ये मस्त पाण्याची धार आहे. गुफेमध्ये ना शिव पार्वती, गणेश, शेषनाग यांच्यासारख्या नैसर्गिक आकृत्या कोरलेल्या पण आहेत इथं. तर ना इथे अशी गुफा आहे, तुम्हाला गुफेमधून आत खाली जावं लागतं. तर एकासोबत ती साधारण दहा लोकं सोडतात. तर जी पाण्याची धार आहे ना आतमध्ये, ती पंचमुखी शिवलिंगाभोवतीनं अर्ध परिक्रमा करतं असं आहे त्याचं महत्त्व. तर you can see खूप अमेझिंग आहे आतमध्ये. या ठिकाणाला ना खूप असं खास धार्मिक महत्त्व प्राप्त झालं आहे आणि दूरवरून भाविक या गुफेला भेट देतात, देवी देवतांचं दर्शन घेतात आणि डिवायनिटी फील करतात. अशा प्रकारे आमचं सुंदर असं छान दर्शन झालं. त्याच्यानंतर परत माता राणीचं खूप सुंदर असं दर्शन झालं. चला तर मग आता खाली उतरूया मस्त आपण आणि पहाडी ज्यूसचा आनंद घेऊया.
धड़कने भी तेज है, अब क्या करें, अब क्या करें, कुछ नहीं करें, नीचे जाएंगे चुपचाप, नीचे जाएंगे चुपचाप.
अब क्या करें, क्या करें?
आमचं दर्शन कंप्लीट झालं आहे. दहा मिनिटाचं म्हणत म्हणत आम्ही एक तास थांबलो. एक तास. पण सुंदर आहे मंदिर आतमध्ये, जबरदस्त आहे. Love it.
परफेक्ट. दिल इतना खुश था ना की ऑटोमॅटिक सॉंग्स येत होते, नाही म्हणताय तरी येत होते आम्हाला.
काय आहे?
अमर फूल है बेटी.
कौन सा?
ये अमर फूल है.
अमर फूल.
ये नजर नजर उतारने वाली च- ल- लकड़ी है.
इसको ले जाओ, याद करेगा मंगलवार को.
ले लो, ले लो आप. हाँ.
शनिवार को लगाते हैं तो
किधर लगाते हैं?
ले जाओ.
ए, इसको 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 जरूरत है.
मुझे क्यों?
भोलेनाथ आपके घर में भोलेनाथ खड़ा रहेगा.
प्रॉपर.
लेते हैं ना बॉडी के लिए.
भीम पत्ता.
ऐसा ही रहता है हमारा.
अंबर अंबर चुका.
पत्ता भी ऐसा ही रहता है.
मेथी के जैसे मेथी.
ये सेम रहता है चुका का पत्ता.
छान लगतंय.
सेम ऐसा छोटा छोटा.
गुच्छा सरकार.
अरे.
जड़ी बूटी है.
हाँ, देखो, ये क्या है? जड़ी बूटी, पहाड़ी जूस, पहाड़ी जूस. ये भैया ने बनाया है.
और ये मैं पी रहा हूँ.
ए भाई ए, ए भाई भाई साहब ना हमारे इधर पुणे में रहते थे पहले. हाँ, पहले पुणे में रहते.
खत्म होता है.
अभी मैं सब खत्म होता है.
डॉक्टर साहब आ गए. कैसा लग रहा है?
इससे ना सर आपको रास्ते में उल्टी के चक्कर की कोई परेशानी नहीं, सारा खत्म
वाह, great. So make it for me also.
जल्दी.
He's making.
मोबाईलच बंद झाला.
वो नहीं मिलता इधर.
मैं बाई बाई, तुला बेकरी पण टाकायला लागेल.
उसके लिए आपको बेकरी खुद का बनाना
तो मैं बिजनेस करने वाली हूँ.
व्हिडिओ काढली आहे.
Amazing, mind blowing.
Sir, thank you.
Juice खरंच खूप सुंदर टेस्टी होता. तर अशा रीतीने आम्ही याचा आस्वाद घेतला पहाडी ज्यूसचा आणि खूप सारे फोटोज काढले त्यासोबत, ऑब्वियसली the girls things. त्यानंतर आम्ही खूप सारा फोन मुवमेंट केला, रील बनवले आणि रँडमली जॉईन अस.
काम काम काम.
त्यानंतर जे काही हसलोय ना आम्ही, कांट इमॅजिन. यानंतर आमचा मस्त प्रवास सुरू झाला. मस्त व्ह्यू घेत आणि मस्त गाणं ऐकत उत्तरकाशीला चाललो होतो आम्ही. आता असं ऑलरेडी वाराणसी झालं आहे, आता परत आता Uttarkashi होतं आहे, तर फिलिंग सो ब्लेस्ड.
Uttarkashi.
तर आम्ही ना उत्तरकाशीमध्ये पोहोचलो आहोत kashi Vishwanath या मंदिरामध्ये आणि इतका पाऊस होता इथं पडलेला की काय सांगायचं. आणि त्याच्यानंतर परत पाऊस सुरू झालेला होता इथं. तर चला आपण आतमध्ये जाऊया मग. तर ना इथे छोटं मार्केट आहे, तर you can purchase what you want. इथे ना पाऊस पण पडलेला होता आणि वातावरण पण कोल्ड होतं, त्याच्यामुळे थंडीही खूप वाजत होते इथं. You know guys, हे जे मंदिर आहे ना हे भगवान शिवाला समर्पित आहे आणि त्याच्या रहस्यमय शिवलिंगामुळे ना हे प्रसिद्ध आहे. मंदिर ना दक्षिण साईडला झुकलेलं आहे आणि जे आपलं वाराणसीमधील जे kashi Vishwanath मंदिर आहे ना त्याचप्रमाणे हे मंदिर पवित्र मानलं जातं. मंदिराच्या सुरुवातीला मस्त शनिदेवाचं मंदिर आणि हनुमंताचं मंदिर आहे. तर खूप छान प्रसन्न वाटतं इथं व्हिजिट केल्यानंतर.
हस्ता यसन्निधौ शिवालोकमाप्नोति शिवेना।
हे मंदिर ना भगवान शिव यांचं जे एक नाव आहे विश्वेश्वर विश्वनाथ, हे जे एक रूप आहे हे यांना समर्पित आहे. ऋषिकेश गंगोत्री मार्गावरती आहे. ऋषिकेशपासून हे वन फिफ्टी फोर किलोमीटर आहे. मला ना खूप छान जास्त पॉझिटिव्ह वाईब्स आणि खूप छान वाटलं इथं बसून, खूप जबरदस्त. आमचं ना खूप सुंदर दर्शन झाल्यानंतर आमचा परत प्रवास सुरू झाला आणि फायनली आम्ही रूमला पोहोचलो आणि रिलॅक्स झालो. खूप गप्पे वगैरे मारले.
ते आमचा रूम गाईज, तुम्ही बघू शकता आमचा कपड्यांचा पसारा खूप जास्त आहे. इकडे बघ.
गाइस देखो मेरा नाम ले रही है.
मैं गुस्सा होके जा रही हूँ, मेरे को सोना नहीं है यहाँ पे, मेरे को मारती रहती है. आगाऊ आगाऊ करटी. Same to you, back to you, no return. धर आता बॅग.
Monkey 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 monkey.
मी खूप छान पोरगी आहे.
जाग जाग. तर असं आमचं फन विथ गप्पा मस्ती चालू होतं.
तो गाईस, आम्ही आता Uttarkashi मध्ये थांबलो आहोत मस्त रूममध्ये. खूप छान आहे, फॅन्टास्टिक आहे. मग तुमचा आजचा दिवस कसा होता सांगता का जरा आम्हाला? कसं वाटलं तुम्हाला?
काही पण बोल.
चांगलं वाटलं, वाईट वाटलं?
वाईट नाही, चांगलं.
वाईट.
खूप चांगलं वाटलं, प्रमाणाच्या बाहेर चांगलं वाटलं.
आल्यापासून मला एवढं छान वाटतंय, मला कसली आठवण येत नाही, एवढ्या सगळ्यात मी रंगून गेले.
अरे वा.
तसंच असतं, तसंच असतं, भारी असतं.
तुम्हाला तुमच्या नातनीची आठवण येत नसेल कारण आम्ही आहे.
कुणाचीच मला आठवण येत नाही.
मग ते नसतं स्वतःसाठी की आपण जोडतो.
मला हेच मला माझी त्यातच सगळे वाटतंय.
हम्म म्हणजे ट्रॅव्हल केलीस ना की तुम्ही स्वतःसोबत जोडतात.
आणि आपलीच म्हणजे तेवढे मला सगळे जीव लावतात की पोरं पण, तुम्ही पोरी पण सगळे जीव लावता ना आल्यापासून.
आणि ट्रॅव्हल मध्ये कसं अननोन लोक जरी असं चांगले लोक भेटून जातात आपल्याला आणि वेग वेगवेगळा बॉन्डिंग तयार होऊन जातो.
बरं झालं की हा म्हणजे ह्या ग्रुपमध्ये सगळे ग्रुपचे पोरं आहेत, खूप लहानपासून खूप
म्हणजे असं एजलेस.
सगळे चांगले.
मोठ्यापर्यंत आहे, नाहीतर एकाच ग्रुपचे राहिले ते येडे व्हायचे.
हम्म म्हणावं लागेल अजून ना.
ह्या वयात पण चांगलं स्पिरिट आहे तुमचं, चांगलं स्टॅमिना आहे.
आणि ही आमची सगळ्यात ओल्ड म्हातारी, नव्वद नव्वद वर्षाची, नाईन्टी फाय प्लस ही, तर तिच्यासाठी ही टाळी.
नाईन्टी फाईव्ह प्लस आहे मी. तुमचं स्टॅमिना मानावं लागेल. मी ह्या वयात पण सुद्धा माझा.
तर फ्रेश झाल्यानंतर मस्त जेवायला जाऊया.
दिला ना आपल्याला?
तर मस्त सगळेजण जेवणाचा आस्वाद घेतात.
नहीं मिलता. अच्छा, अच्छा भी है.
हिची प्लेट नाही आली, माझी प्लेट आली. फक्त मी जेवणार आहे.
आचार दे दो.
हिला फक्त मी ना असं दाखवणार आहे. पापड इकडं होतं, तोंडाला पाणी सुटलंय.
अशा रीतीने आमचा दिवस खूप सुंदर भारी गेला. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर bye, take care, lots love from my side आणि मॉर्निंग ब्रेकफास्टला भेटूया.